नमस्कार. 20 एप्रिल प्रोमध्ये अधिपती घरी येतो आणि त्याला कळतं मास्तरीनबाईने आईसाहेबांना वाचवलं. तो आता अक्षरावर खूप खुश होतो आणि तिला म्हणतो, मी तुमच्यासाठी काय करू हे तुम्ही मला सांगा. अक्षरा म्हणते, सांगेल मी, पण आत्ता नाही, वेळ आल्यावर. आता अधिपती मान हलवतो. चंची आणि दुर्गी भुवनेश्वरीकडे जातात. चंची म्हणते, मावशे, तुला पुरावा पाहिजे होता ना, स्वतःच्या पायाने चालत आलाय. पण भुवनेश्वरी मात्र विचारात पडलेली असते, कारण तिला वाचवल्यामुळे अधिपती एवढा खुश होतो की अक्षराच्या मागे जातो आणि आत्तापर्यंत मास्तरीनबाईबद्दल जे अधिपतीच्या मनात गैरसमज निर्माण केलेले असतात ते अक्षरा घराची आणि भुवनेश्वरीची इज्जत वाचून एका क्षणात उडून लावते. आता भुवनेश्वरी विचार करते, अधिपतीला हिच्यापासून लांब कसं करायचं? तर तुम्हाला काय वाटतं, खरंच अक्षरा आणि अधिपती लांब होतील का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.